की खंडणीचा गुन्हा जो माझ्यावरती आहे तो खोटा आहे, असंही त्यांनी एका व्हिडिओमध्ये म्हटलं आहे.
हे बघा, हे खोटा, मी नाही मी नाही त्यातली अमुक तमुक हे आरोपी म्हणतच असतो. ते आता सगळं काही उघड, पोलीस आहेत, ते सीआयडी आहे, सीआयडीचे आयजी साहेब ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही एसआयटी नेमलेली, ते आता बघतील ना. ते काही छोटा मोठा अधिकारी थोडेच आहे, सीआयडीच्या टॉप याच्यावरती आहे आणि साहेबांनी त्यांच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे.
कुठेतरी हा मुद्दा जो आहे तो तुम्ही लावून धरला होता. आज शरण आलेले आहेत walmik karad, यश आलं तुमच्या या सगळ्या संघर्षाला, समाधानी आहात
पण समाधानी आहात, समाधानी आहात तुम्ही?
हे बघा, ते शरण म्हणजे प्रॉपर्टी अटॅचची भीती.
का तुम्ही?
एक तर पोलीस घरादारापर्यंत गेलेले आहेत, त्यांच्या घरच्यांना उचलायला लागले चौकशीला, परत दुसऱ्या ठिकाणी उचला उचली व्हायला लागली. मग शेवटी माणूस किती दिवस दम धरणार, म्हणून ते शरण आलेले आहेत. ते काही स्वखुशीने वगैरे शरण आलेले नाहीत.
पालक बीडच्या बीडच्या पालक बीडच्या पालकमंत्री पदाबाबत आपली
अण्णा अण्णा अण्णा
हे बघा, पालकमंत्री हे ते विषय कृपया इथं काढू नका.
भूमिका काय आहे?
santosh deshmukh आणि त्याचा झालेला अमानवीय खून याच्यावरतीच प्रश्न विचारा.
पालकमंत्री असतं तर स्ट्रॉंग भूमिका घ्यायला मदत झाली.
पालकमंत्री, अहो पालकमंत्री हे झंटो झंटा फांटा कार्यक्रम आहे, ते द्या सोडून.
विरोधकांचा विरोधकांचं म्हणणं आहे
पालकमंत्री, अरे फक्त पालकमंत्री पदाच्या बाबतीत मागणी मी ही केलेली आहे की विशेष बाब म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमच्या जिल्ह्याचं पालकमंत्व स्वीकारावं, पालकमंत्रीपद स्वीकारावं, एक आव्हानात्मक म्हणून, नक्षलाइट डिस्ट्रिक्ट म्हणून त्यांनी यापूर्वी मला वाटतं गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं. तसं आव्हानात्मक म्हणजे हे जे आहेत ना, राख चोर, वाळू चोर, खडी चोर, मुरुम चोर, सगळे चोर जे आहेत हे सगळे एका लाईनमध्ये सरळ करायचे असतील तर त्याचं एकमेव उत्तर म्हणजे काय, तर देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे.
अण्णा अण्णा तीनशे दोनचा अण्णा तीनशे दोनचा गुन्हा अद्याप तीनशे दोनचा गुन्हा
विरोधकांचं विरोधकांचं असं म्हणणं आहे dhananjay munde राहिले पदावर.
एक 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 मी सगळ्याचे उत्तर ते चार चार जण बोलल्यावर मी काय बोलू शकतो इकडून?
अद्याप तीनशे अण्णा अण्णा तीनशे अण्णा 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 तीनशे दोनचा अण्णा तीनशे दोनचा गुन्हा अद्याप दाखल केलेला नाही वाल्मिक कराडवर.
हा, हे बघा, इन्व्हेस्टिगेशनच्या अगोदरच गुन्हा कसा तीनशे दोन होईल? इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या ना, इन्व्हेस्टिगेशन झाल्याच्या नंतर गुन्हा दाखल होईल ना. अजून इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या. वन ट्वेंटी ब मध्ये बसतात का थ्री झिरो टू मध्ये बसतात का मोकामध्ये बसतात, कोणत्या तरी कलमामध्ये ते बसणारच आहेत. फक्त खंडणीमध्ये नाही, इतर गुन्ह्यामध्ये सुद्धा येतील ना ते, पण इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या ना.
परंतु आकाचे आका जे आहेत आकाचे आका जे आहेत ते मात्र अजून सही सलामत.
वाटतात का? आकाचे आका एक आकाचे आकाचे आका जे
walmik karad ने आज सरेंडर
आता तुमचा एक घेतला ना, त्यांचा एक
एक एक एक एक एक लास्ट लास्ट प्रश्न. आकाचे आकाचे आका जे आहेत ते मात्र सही सलामत दिसत आहेत. अजून देखील सुटका बाहेर आहेत.
हे बघा, मी आकाचे आकांवरती मी बोललेलो नाही, त्यांच्या पक्षाचे मंत्री बोललेले आहेत.
मंत्रीपद अजून देखील मंत्रिपदावर आहेत. आकाचे आका.
माझं म्हणणं एकच आहे, आकाचे आकांना किमान हे इन्व्हेस्टिगेशन होईपर्यंत आणि हे चार्जशीट दाखल होईपर्यंत आकाचे आकांना बिन खात्याचं मंत्री करावं अशी त्यांच्याच पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांची मागणी आहे.